अटॅक, फोडा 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 फोडा. कबड्डी कबड्डी. बाहेर जायचं ना रस्त्याच्या, रस्त्याच्या बाहेर जायचं आउट. कबड्डी कबड्डी होत. फुटला फुटला फुटलेल्या बाजूला कबड्डी. अय फुळे फुटका बघ, उंची नाही तरी उडी मारून फुटताय आणि फुटला ना आपला. कबड्डी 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 होत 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 कबड्डी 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 होत होत होत. फोडायचा बाजूला उभा राहायचं. धार तिला धार, हान हान हान. कबड्डी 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 होत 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 कबड्डी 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 कबड्डी. एक धरके मागणं तिला. कबड्डी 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 होत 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 कबड्डी. हा हा हा. कबड्डी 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 कबड्डी. हा गावली गावली गावली. कबड्डी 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 होत होत कबड्डी कबड्डी. स्टॉप. हा गोल छोटा करूया अजून जरा. 7 जणी राहिल्यात बघा. एवढी सगळी आउट केली जो काय काय. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्यांसाठी होऊन जाऊ द्या. हा एवढ्यातच फिरायचं, याच्या बाहेर जायचं नाही. ए आय केस कशाला सोडत्यास? हा हा बांधली काय, ठीक आहे. चला याच्या बाहेर कुणीही जायचं नाही, याच्या आतमध्ये. चला म्युझिक, गोल फिरा. टाळ्या. वा वा, सगळे हात वर. ये सगळे हात वर करा. हा लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. भावा तू माझ्याकडे लक्ष दे. सगळे हात वर. जे हात वर करणार नाही तिला 8 दिवसात काहीतरी होईल. ये हा क्या बात आहे. अटॅक अटॅक, फोडा फोडा. कबड्डी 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 होतो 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 होतो. कबड्डी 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 कबड्डी. फोडू का? कबड्डी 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 होतो होतो होतो. हा धार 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 धार. कबड्डी कबड्डी कबड्डी. चला ताई घेऊन जावा फुगा आता घरी वाढदिवसाला. कबड्डी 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 होतो होतो होतो. कबड्डी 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 होतो होतो. धार धार धार. कबड्डी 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 कबड्डी. ह्याच्या जवळ कोण जाईना. जरा हा फुटलं फुटलं. जरा डेंजर आहे कधी. हा हा ओके, स्टॉप स्टॉप स्टॉप. फुगे ठेवा मागे, आपण एक वेगळा खेळ खेळूया.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.